निवडणूक माझ्यासाठी नवीन आहे, पक्षाने सांगितल्यास राज्यात प्रचार करणार असं भाजपच्या नेत्या आणि बीड लोकसभा मतदारसंघातील भाजपच्या उमेदवार पंकजा मुंडे यांनी म्हटलं आहे. त्या पुण्यात पत्रकारांशी बोलत होत्या. महायुतीचे पुण्याचे लोकसभा उमेदवार मुरलीधर मोहोळ यांची मुंडे यांनी त्यांच्या कर्वे रस्त्यावरील कार्यालयात जाऊन भेट घेतली. यावेळी मोहोळ यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी मुंडे यांच्याबरोबर आमदार माधुरी मिसाळही उपस्थित होत्या. पुण्याचा हक्काचा खासदार म्हणून त्यांनी लोकसभेत जावं अशा शुभेच्छा मुंडे यांनी मुरलीधर मोहोळ यांना दिल्यात.
नमस्कार, सर्व पुण्यात आलेल्या सर्व माध्यमांना माझा नमस्कार. मी लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने लोकसभेची उमेदवार म्हणून बीड जिल्ह्याकडे जात आहे. बीड जिल्ह्यामध्ये जात असताना रस्त्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक मतदारसंघात, म्हणजे पुणे तिथे काय होणे, कारण पुणे हे पुण्यनगरी ही आपली सांस्कृतिक राजधानी, शैक्षणिक राजधानी महाराष्ट्राची आहे आणि या पुण्याचा उमेदवार माझ्या युवा मोर्चातील माझे सहकारी मुंडे साहेबांच्या अत्यंत जवळचे मुरली मोहोळ आहेत, म्हणून मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी खास आलेली आहे. यानंतर मी नगरमध्ये जाणार आहे. रस्त्यामध्ये जागोजागी मुंडे साहेबांवर प्रेम करणारे, माझ्यावर प्रेम करणारे लोक थांबलेले आहेत. त्यांचे सत्कार, त्यांच्या शुभेच्छा, त्यांचे आशीर्वाद स्वीकारत स्वीकारत मी पुढे जाणार आहे. आज माझ्या दिवसाची सुरुवात आमच्या माधुरीताईंनी मला ओवाळलं, कारण त्या माझ्या मोठ्या भगिनी आहेत, त्यांनी मला ओवाळून सुरुवात केली आहे. त्याच नात्याने मुरलींची मी मोठी बहीण असल्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेली आहे. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देते. ईश्वर करो त्यांना मोठा विजय प्राप्त हो आणि या पुण्याच्या सेवेसाठी एक हक्काचा खासदार म्हणून त्यांनी दिल्लीमध्ये जावं यासाठी मी त्यांना शुभेच्छा देते. याच्यानंतर नगरला जाणार आहे, तिथले उमेदवार तिथे माझ्या भेटीसाठी येणार आहेत. त्यामुळे असं करत करत शेवटी माझ्या जिल्ह्यात मी पहिलं पाऊल उद्या दुपारी ठेवेन असा माझा निर्णय आहे, असा माझा कार्यक्रम आहे.
ताई, बीडमध्ये ज्योती मेटे यांना तुमच्या विरोधात उतरवण्याची तयारी सुरू आहे. मराठा आंदोलन जे झालं जरांगेंचं, ते सगळे तो सगळा फेवर कॅप्चर करण्यासाठी बीडमध्ये पुन्हा एकदा ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढत रंगवण्याचा प्रयत्न होतोय. तुम्ही कशी तयारी करता?
बीड जिल्हा हा अत्यंत पुढारलेला जिल्हा आहे. बीड जिल्ह्याने आतापर्यंत वेगवेगळ्या समाजाचे खासदार निवडून दिलेले आहेत. म्हणजे अगदी मायनॉरिटीमधले खासदार निवडून दिले, वोट बँकचं पॉलिटिक्स बाहेरून बघणाऱ्याला जरी वाटलं तरी बीड जिल्हा, बीड जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने मतदान करत असतो. 22 वर्ष मी राजकारणात काम करत आहे. मी बीड जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि त्या नात्याने प्रत्येक गावाशी, प्रत्येक जाती, धर्म, समाजाशी माझा समन्वय आणि संबंध आलेला आहे. माझ्या विषयी कोणाच्याही मनात कुठलीही कटुता नाही. कुणाला कटुता वाटेल असं कधीही मी माझ्या राजकीय जीवनात वागलेली नाही. सर्वसमावेशक असं माझं धोरण राहिल्यामुळे निवडणूक असेल तर मी समोरच्या उमेदवाराला समोरच्या पक्षाचा उमेदवार म्हणूनच पाहते. मी त्याला कोणत्या जातीचा उमेदवार म्हणून कधी पाहत नाही आणि तेही नाही पाहणार अशी अपेक्षा ठेवते. या परिणामांची नक्कीच जे काही चर्चा आहे ती कोर कमिटीतून आणि सर्व नेते करतील आणि ते प्रयत्न करतील शेवटपर्यंत याच्यामध्ये काय करता येईल. आता सध्या मी उमेदवार असल्यामुळे संपूर्णतः माझ्या उमेदवारीकडे माझं लक्ष आहे.
ताई,
ताई
जानकर साहेब ज्यावेळेस जात होते त्यावेळेस
जानकरांना इकडे महायुती ठेवण्यासाठी तुम्ही काही विशेष प्रयत्न कराल का बहीण म्हणून?
मला पक्षाने काही जबाबदारी दिली तर मी सर्व प्रयत्न करेन.
चंद्रकांत पाटील म्हणाले की तुमचे मोठे बंधू आहेत पंकजा मुंडे, पाहून घेतील जानकरांचं.
ताई
तर त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
ताई
आणि जानकर साहेब म्हणतात माझी बहीण हुशार झाली आहे आता, मला तिला कळतं मला कुठं थांबवायचं कुठं नाही थांबवायचं.
मी आता थोडीच हुशार झाले, मी आधीच हुशार आहे. <laughs>
फायनली काय थांबवणार की नाही?
आधी मी सध्या लोकसभेच्या उमेदवारीकडे पूर्णतः लक्ष दिलंय. राज्याच्या जबाबदाऱ्या राज्याच्या नेत्यांच्या खांद्यावर आहेत, ते त्याला व्यवस्थितपणे हाताळतील अशी माझी अपेक्षा आहे. या पक्षाची जास्तीत जास्त ताकद वाढावी यासाठी सगळेजण योगदान देतील. मी आता जास्त ताकदीने निवडून येण्याकडे माझं लक्ष. हे पहा, ही निवडणूक आहे ना माझ्यासाठी नवीन नाही. 2004 पासून मी काम करते आणि मला वाटतं ही 5वी लोकसभा निवडणूक आहे. मला आठवतं 17 वर्षाची मी पहिल्यांदा होते जेव्हा मी लोकसभेच्या प्रचारासाठी तेव्हाच्या खासदार रजनीताईंबरोबर प्रचार केला होता. त्याच्यामुळं खासदारकीमध्ये मला निवडून येण्यासाठी तर विरोधक उमेदवार देतील अशी अपेक्षा करणं हे लोकशाहीमध्ये गंमत वाटण्यासारखं आहे. मला किंवा कोणत्याही उमेदवाराला, आता मुरली मोहोळांच्या विरोधात उमेदवार कशासाठी दिला जाईल? त्यांना निवडून आणण्यासाठी थोडी देता येईल. ते त्यांच्या पक्षाचे ताकदवर उमेदवार देतील, त्यांच्या पक्षात नसतील तर घेतील. त्यामुळे त्यांनी जे करतायत त्याच्याकडे कुठल्याही प्रकारे चुकीचा कटाक्ष टाकण्याची मला आवश्यकता नाही. माझ्या विकासाच्या कामांवर त्यांचा माझा जो विश्वास आहे त्याच्यावर संपूर्णतः माझी उमेदवारी ही मला पुढे न्यायची आहे.
ताई मागच्या पाच
राज्यभरात प्रचार करणार? राज्यभरात प्रचार करणार का?
पक्षाने सांगितलं तर करेन.
ताई.
परिणाम चांगला आणि वाईट दोन्ही होत असतात 5 वर्षाच्या कारकिर्दीनंतर. तर परिणामांची विचार करूनच निवडणुकीचे आखणी होत असते आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त परिणाम चांगला आपल्या पदरात पाडून घेणं हे प्रत्येक पक्ष कामगिरी बजावत असतो. तर मला वाटतं आमचाही पक्ष तसंच करेल. मी सांगितलं की मला पक्षांनी सांगितलं तर मी जाईन. मी लोकसभेच्या प्रचारामध्ये संपूर्णतः स्वतःला आता मला लक्ष द्यायचं आहे. मी लोकसभेची उमेदवार आहे. मागच्या तीनही निवडणुकात मी राज्यभर प्रचार केलेला आहे, राज्याबाहेरही केलेला आहे. आता पक्ष मला काय सांगेल त्याच्यानंतर मी ठरवेन. आमचे सर्वोच्च नेता त्यांना भेटले, त्याच्यानंतर मी काय टिप्पणी करणार?
काय फायदा होईल का मनसेला सोबत घेतल्यानंतर राज्यामध्ये काय नेमका फायदा?
फायदा होईल असं वाटल्यानेच घेतलं गेलं असेल असं मला वाटतं.